Jalgaon Jamod येथील मूळचे रहिवासी असलेले महेंद्र रघुवंशी यांची कवयित्री बहिणाबाई चौधरी यांचे उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावच्या व्यवस्थापकीय मंडळाच्या सदस्यपदी नियुक्ती झाली आहे. त्यांच्या या नियुक्तीमुळे जळगाव जामोद शहराच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला आहे. त्यानिमित्ताने बुलढाणा अर्बन परिवार जळगाव जामोद विभागाच्या वतीने बुलढाणा अर्बनचे संचालक डॉक्टर किशोर केला यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. जळगाव जामोद येथील नगर परिषद शाळेमध्ये प्राथमिक, दी न्यू इरा हायस्कूलमध्ये माध्यमिक आणि श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयमध्ये उच्च शिक्षण घेतलेले महेंद्र रघुवंशी हे जी टी पाटील कला व वाणिज्य महाविद्यालय नंदुरबार येथे प्राचार्य पदावर कार्यरत आहेत. याचसोबत महेंद्र रघुवंशी हे उत्तर महाराष्ट्र प्राध्यापक संघटनेचे केंद्रीय उपाध्यक्ष, लायन्स क्लब नंदुरबारचे सदस्य, महाविद्यालयीन कर्मचारी पतपेढीचे चेअरमन, उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या करिअर कट्टा या अभियानाचे ते नंदुरबार जिल्हा प्राचार्य प्रवर्तक आहेत. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव येथे ते अकॅडमी काउन्सिल मेंबर, सिनेट सदस्य या पदावर कार्यरत असू असून नुकतीच त्यांची विद्यापीठाच्या महत्त्वपूर्ण अशा व्यवस्थापकीय मंडळ सदस्यपदी नियुक्ती झाली आहे. भाषा, संस्कृती आणि इतिहासाचे गाढे अभ्यासक असणाऱ्या महेंद्र रघुवंशी यांची सात पुस्तके प्रकाशित झाली असून नऊ पुस्तकांचे त्यांनी संपादन केले आहे. शिक्षण व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना विविध संघटनांच्या वतीने अनेक पुरस्कार प्राप्त झाले असून त्यामध्ये समाजभूषण व आदर्श शिक्षक या महत्त्वपूर्ण पुरस्काराचा सुद्धा समावेश आहे. तेरा सप्टेंबर रोजी नुकताच त्यांचा जळगाव जामोद दौरा संपन्न झाला. त्याप्रसंगी बुलढाणा अर्बन परिवाराच्या वतीने त्यांच्या विशेष सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी बुलढाणा अर्बनचे संचालक डॉक्टर किशोर केला, सहकार विद्या मंदिरच्या मुख्य संयोजिका डॉक्टर सौ स्वाती केला, शाखा व्यवस्थापक योगेश जोशी केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिरचे प्राचार्य विनायक उमाळे, विनोद ईश्वरे, अमित धूत यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.